अजितदादा पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून संकल्प अभिषेक पद यात्रेचे आयोजन. माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने संकल्प अभिषेक यात्रेचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते व महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री नामदार अजितदादा पवार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी एकाहत्तर वर्षानंतर येणाऱ्या पहिला श्रावणी सोमवार निमित्त संकल्प अभिषेक यात्रेचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष तथा विधान परिषदेचे माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेश आबा पालवे पाटील, माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माळशिरस तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख व राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष अक्षय भैया भांड यांनी सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नातेपुते येथील गिरिजापती मंदिर ते शंभू महादेव मंदिर शिखर शिंगणापूरपर्यंत संकल्प अभिषेक यात्रेचं आयोजन माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आयोजित केलेलं आहे.
आज श्रावणातला पहिला सोमवार आहे. एकाहत्तर वर्षानं श्रावण महिन्यातला पहिला दिवस हा सोमवारचा आलेला आहे. आमचे सगळ्यांचे स्नेही आणि अजितदादांचे अतिशय मनापासूनचे समर्थक सन्मान्य सुरेशराव पालवे यांनी आमचे नेते आदरणीय दादा हे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री महाराष्ट्राचे व्हावेत हा संकल्प त्यांनी या ठिकाणी सोडलेला आहे. एकवीस जागृत देवस्थानचं दर्शन करून आज नात्यापुत्याहून इथं महादेवाचं दर्शन करून शिखर शि शिखर शिंगणापूरच्या शंभू महादेवाला साकडं घालण्यासाठी आमच्या माळशिरसचे नगराध्यक्ष, आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष, असंख्य सहकारी, त्याचबरोबर असंख्य महिला हे या ठिकाणाहून आपल्या शंभू महादेवाच्या चरणी चालत जाऊन हे साकडं घालणार आहेत. आम्ही महादेवाच्या चरणी सर्वच राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी मनापासून आज प्रार्थना करणार आहोत की आमच्या नेत्याला येणाऱ्या निवडणुकीनंतर या राज्याचं मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याची पांडुरंगानं संधी मिळावी यासाठी हा संकल्प सोडलेला आहे आणि हजारोच्या संख्येनं आज या ठिकाणी आम्ही पायी चालत जाऊन शंभू महादेवाला साकडं घालणार आहोत.
महाराष्ट्राच्या विकासासाठी अजितदादांसारखं कणखर नेतृत्व महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावे म्हणून आम्ही माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे आम्ही महाराष्ट्रातील एकवीस जागृत देवस्थानाला महाअभिषेक पायी चालत घालत आहोत. आज आम्ही सन्माननीय अजितदादा मुख्यमंत्री व्हावे म्हणून गिरिजापती मंदिर नातेपुते ते शिखर शिंगणापूर महादेव मंदिर इथंपर्यंत पायी यात्रा जाऊन आम्ही सर्व चारशे ते पाचशे कार्यकर्ते, महिला, पुरुष मंडळी पायी जाऊन अजितदादांना मुख्यमंत्री व्हावं म्हणून व महाराष्ट्राच्या विकासासाठी खंबीर नेतृत्व मिळावं म्हणून आम्ही सर्वजण पायी जाऊन अभिषेक घालत आहोत.
ती महाराष्ट्राच्या प्रत्येक तरुण कार्यकर्त्याला मनापासून असं वाटतं की अजितदादा मुख्यमंत्री झाले पाहिजेत. त्यांच्या भावनांचा आदर करत आम्ही आम्ही सर्व कार्यकर्त्याच्या भावनांचा आदर करत शिखर शिंगणापूर येथे पायी जाऊन संकल्प यात्रा पूर्ण करून अभिषेक घालणार आहोत.